पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग रस्ता सत्याग्रहाचा आजचा चौदावा दिवस आणि आपण आहोत खेड वेरळ या ठिकाणी. तुम्ही पाहू शकताय, हा इकडे डायव्हर्शन दिलेला आहे. साधारणतः किती वर्षापासून साहेब चालू आहे हा डायव्हर्शन?
जवळजवळ तीन वर्षाच्या पूर्वीपासून चालू आहे डायव्हर्शन या ठिकाणी. हे जे.
आणि हा तीन वर्षापासूनचा डायव्हर्शन सुरू आहे आणि डायव्हर्शनच्या इथं असणारा कसा रस्ता असावा याचा आदर्श घ्यावा, कारण की अशी आलेली खडी तिकडनं भरधाव वेगाने येणाऱ्या गाड्या आणि हे असे असणारे स्पॉट. ठीक आहे, हे इकडे बघा तुम्ही कशा पद्धतीचा खड्डा आहे, त्यांना जाऊ दे. ठीक आहे, हे या क्वालिटीने जर डायव्हर्शन दिले तर नागरिकांनी किंवा वाहन चालकांनी करावं तर काय करावं? भरधाव वेगाने वेगाने गाड्या आणि इकडनं दुसऱ्या त्या तिकडं त्या लेनच्या गाड्या आणि अशा पद्धतीचं काम हे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर दोन हजार पंचवीस चालू आहे आणि चालू आहे. एक तर त्या संबंधितांना माझी विनंती आहे, हा डायव्हर्शन ठेवतो आपण तर तो व्यवस्थित असावा. काय पद्धतीने आहे त्याचा खडी बघा, कुठे खडी निघाली, काय निघाली आहे. ठीक आहे, तर अपघात झाल्यानंतर मदत करण्यापेक्षा त्याच्या अगोदरच मदत करा ही विनंती.